बघा, फार चांगलं उत्तर देतो तुम्हाला. सावंतवाडीच्या निकालाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की deepakkesarkr हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून 33,000 मतं घेतली. पुंडलिक वरदे म्हणजे राजन तेलीना 41 चुकत नसेल तर, आणि त्याला 33, दोन्ही मतांची बेरीज झाली किती? किती झाली? 70 77, बरोबर ना? आणि यांना मिळाली किती? 81. म्हणजे किती हजारांनी जिंकले असेल? 2-3 हजार. त्यामुळे विशाल परब यांच्यामुळेच माझी स्टेटमेंट आहे, केसरकरांचा विजय सोपा झाला. जसा मी जेव्हा इकडे निवडणुकीत उभा होतो, माझा विजय सोपा झाला होता कुलदीप पेडणेकरांमुळे, 27,000 मतं घेतली होती, म्हणून माझा रवींद्र फाटकांच्या विरोधात माझा, त्यामुळे कारण घारे बाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही, त्यांनी 5-6 हजार मतं घेतली, त्यांचं डिपॉझिट गेलं. लक्षात आलं? तर तीच मतं कदाचित तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. जी विरोधातली मतं, जी अँटी इन्कम्बन्सीची मतं, ती सगळी मतं तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. त्यामुळे तेलींकडे जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तो विशाल परबने. आणि विशाल परबची 33,000 मतं, हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली कुलदीप पेडणेकरानंतर. त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबामुळे सोपा झाला. त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे. राहिल्यामुळे वाईटातून चांगलं झालं की केसरकर 30-40 हजाराच्या मताने निवडून आले, बरोबर. त्यामुळे वाईटातून चांगलं झालं, विशाल परब उभं राहणे वाईट होतं, पण त्याच्यातून चांगलं झालं, आघाडी मिळाली. त्यामुळे 50% मतं ही तेलींकडे जाणारी विशाल परबने थांबवली. हे वाईटातून चांगलं झालं.